धम्मचक्र दिनासाठी वंचितच्या नेत्या अकोल्यात आल्या होत्या. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची तीन ऑक्टोबर रोजी जाहीर सभा झाली. या भव्य धम्म मेळाव्याच्या जाहीर सभेला हजेरी लावण्यासाठी मुंबई प्रदेशाध्यक्ष स्नेहल सोहनी अकोल्यात आल्या होत्या. त्या मुक्कामासाठी रायझिंग सन या हॉटेलमध्ये गेल्या होत्या. सुरुवातीला त्यांना रूम दाखवण्यात आली, मात्र त्या सामान आणण्यासाठी बाहेर गेल्यानंतर त्यांच्या बॅगमध्ये पंचशील व निळा ध्वज पाहून हॉटेल व्यवस्थापकाने अचानक रूम देण्यास नकार दिला. प्रवेश नाकारल्याचे कारण वेगळे सांगण्यात आले असले तरी दलित असल्यामुळे भेदभाव झाल्याचा आरोप स्नेहल सोहनी यांनी केला. आजही समाजात जाती आणि धर्माच्या भिंती समाजात असल्याचं दिसून येत आहे. तीन ऑक्टोबर रोजी सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. हॉटेल मालक आणि व्यवस्थापकाविरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला पाच दिवस उलटूनही आरोपी अद्याप फरार आहे. यामुळे वंचित बहुजन आघाडीकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. पाच दिवसानंतरही आरोपी मोकाट. शहर वंचितचे महासचिव राजेंद्र पातोळे यांनी पोलिसांनी तातडीने कारवाई न केल्यास वंचित स्टाईलमध्ये हॉटेल प्रशासनाला धडा शिकवू असा इशारा दिला आहे. स्नेहल सोहनी यांनीही न्याय मिळवण्यासाठी शेवटपर्यंत लढा देणार असल्याचे सांगत न्याय मिळेल पण स्वस्थ बसणार नाही असा ठाम इशारा दिला आहे. दरम्यान हॉटेल मालक यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. तर दलित महिला नेत्याला केवळ तिच्या ओळखीवरून हॉटेलमध्ये प्रवेश नाकारल्याची घटना महाराष्ट्राच्या पुरोगामी प्रतिमेला काळीमा फासणारी आहे. यावर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी समाजातून होत असून न्यायव्यवस्थेची ही मोठी कसोटी ठरणार आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, अकोला.